ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. भरधाव टिप्परने स्कूटी चालकास चिरडले, तरुण जागीच ठार तर तरुणी जखमी. एकोणतीस जानेवारी रोजी खडी भरून भरधाव टिप्परने स्कूटीला धडक देऊन तरुण जागीच ठार झाला, तर एक तरुणी गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून टिप्पर चालक दोघांना उडवून फरार झाला असून त्याचा शोध बिडकीन पोलीस घेत आहेत. हा अपघात बिडकीन पोलीस ठाण्यासमोर घडला असून ठाण्यासमोरूनच अपघात झाल्यानंतर चालक फरार झाल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. भरधाव टिप्परने स्कूटीला जोराची धडक देऊन झालेल्या अपघातामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर एक तरुणी जखमी झाल्याची घटना एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. निजलगाव फाट्याकडून डीएमआयसी कडे भरधाव वेगात जात असताना आणि बिडकीनकडे येत असलेल्या स्कूटी क्रमांक M H twenty G G सात सहा सहा नऊला खडीने भरलेला टिप्पर क्रमांक M H twenty G C नऊ आठ शून्य शून्यने जोरदार टक्कर दिल्याने या अपघातात सोहम विष्णू जाधव वय सतरा वर्ष, राहणार कृष्णापूर याचा जागीच मृत्यू झालाय. सोहम जखमी अवस्थेत उपचारासाठी बिडकीन ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झाला असता डॉक्टर तरुणी नि- निकिता जोंधळे यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. जखमी झालेली स्नेहल संदीप राठोड वय सोळा वर्ष, फारोळा तांडा हिला बिडकीन पुगा- ग्रामीण रुग्णालयातून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयाचा रेफर करण्यात आले आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक महेश घुगे बिडकीन घाटी रुग्णालयामध्ये दाखल झाले. तरी फरार टिप्पर चालकाचा शोध घेण्यासाठी टीम रवाना केली आहे.